जीवन जगत असताना कोणता विचार करावा आणि आपलं आयुष्य जगावं असं जर आपल्याला कळालं किंवा हा जर या जर प्रश्नाचं उत्तर लवकर समजलं तर एक आपल्याला समजू शकतं याच्यामधनं की विचारांचे प्रवाह खूप वेगवेगळे आणि निरनिराळे असतात. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, विचार करण्याची पद्धत वेगळी असते. पण बऱ्याच वेळेला काय असतं, काही लोकांचं साध्य आणि साधन याच्यामध्ये देखील भिन्नता असते. काही लोकांचं साधन एकच असतं परंतु साध्य वेगळं असतं. काही लोकांचं साध्य एक असतं परंतु साधन वेगळं असतं. म्हणजे आपल्याला काय मिळवायचंय परंतु त्याचा प्रकार कसा आहे, कशा प्रकारे मिळवायचं याच्यातले वाटा किंवा हा मार्ग हा वेगळा असतो. जर आपल्याला कदाचित एका प्रश्नात एका शब्दात उत्तर द्या असं जर सांगितलं आणि कोणत्या विचारानं आयुष्य जगावं असं जर कळालं तर यासाठी एक चांगला प्रश्न म्हणजे अध्यात्मानं किंवा अध्यात्माच्या विचारानं आपलं आयुष्य किंवा आपलं जीवन जगावं. आता आता नंतरचा प्रश्न असा पडतो की अध्यात्माच्या मार्गानं का, विज्ञानाच्या मार्गानं का नाही किंवा इतर मार्गानं का नाही? याचं खरं कारण जर आपण शोधायला लागलं तर अध्यात्माची जी सखोलता आहे तिचा पाया हा विज्ञान आहे. कारण विज्ञानाच्या पायावरच अध्यात्म वसलेलं असतं. आपल्याला जसं विज्ञानाची इलेक्ट्रिसिटी म्हणजे विद्युत, लाईट, हे विद्युत प्रवाह आपल्याला एखाद्या वायरमधून जाताना जसा दिसत नाही, परंतु त्या उघड्या वायरला जर आपण स्पर्श केला, त्या उघड्या वायरला जर आपण टच केला तर आपल्याला शॉक बसतो, एक धक्का बसतो विजेचा. याचा अर्थ काय की त्याच्यामधनं विद्युत प्रवाह हा चालू आहे. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं, आपल्याला त्याची जाणीव करून घ्यावी लागते. विज्ञान हवा आहे म्हणतं पण हवा दिसत नाही, त्याची देखील आपल्याला जाणीव होत असते, त्या संवेदनाद्वारे होत असतं. अध्यात्मही तसंच असतं. अध्यात्माची देखील जाणीव करून घेण्यासाठी आपल्याला त्या अध्यात्माच्या खोलवर जाऊन रुजावं लागतं, भक्ती मार्गामध्ये स्वतःला हरखून घ्यावं लागतं. म्हणून विज्ञानाचा हा पाया हा अध्यात्मामध्ये सुद्धा असतो. जर आपण विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन्हीची सांगड घालून जर आयुष्य जगायचं किंवा या विचारांनी जर आयुष्यात पुढे जायचं असं ठरवलं तर आपल्या एवढी प्रगती इतर कोणीही करू शकणार नाही. प्रगती म्हणण्यापेक्षा किंबहुना आपल्याला एक भौतिक सुख जे असतं या भौतिक सुखापेक्षा वेगळी अनुभूती चांगल्या सुखाची ही आपल्याला या विचारातून होऊ शकते. म्हणून कोणत्या विचारानं जगावं तर अध्यात्माच्या विचारानं जरूर जगावं हे सांगायला काही हरकत नाही. कारण विज्ञानाचा भाग आणि अध्यात्माचा भाग हा या या दोन्हीही अशा वेगवेगळ्या जरी शाखा वाटत असल्या किंवा एखाद्या झाडाला जसं समजा एखादं आंब्याचं झाड आहे आणि त्या झाडाला चार पाच फांद्या लागलेल्या आहेत, परंतु एका फांदीवर लागलेले आंबे आणि दुसऱ्या फांदीवर लागलेले आंबे अशा प्रकारे ही जोड आहे, पण त्याचं मूळ ते झाड हे एकच आहे.
अशा प्रकारे जर आपण विचार करून आयुष्य जगलं तर हे आपल्याला हा विचार आपल्याला आयुष्यामध्ये समाधानाची दिशा दाखवू शकतो, आयुष्यामध्ये सुखाची दिशा दाखवू शकतो. कारण संतांचे विचार हे आपल्याला हेच सांगतात, अध्यात्मामध्ये जे काही मिळतं हे इतरत्र मिळू शकणार नाही. म्हणून विचार करताना, जीवन जगताना चांगला विचार करावा आणि हा विचार करून आपलं, समाजाचं, देशाचं, सर्वांचं भलं करावं. यातच आपल्या सर्वांचं सौख्य सामावलेलं आहे. जय जय रामकृष्ण हरी.